नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून कालच म्हणजेच बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी महत्वाचा असा जी आर अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी मंजूर केलेला आहे. राज्यातल्या चौतीस जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी अवकाळी पावसाची नुकसान भरपाई राज्य सर-, सरकारने मंजूर केलेली आहे. तर मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती कोटी रुपये निधी मंजूर झालेला आहे, हेक्टरी किती रुपये मंजूर झालेला आहे, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत आणि हे पैसे शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं काम करायचं आहे, हे संपूर्ण राज्यातल्या संपूर्ण जिल्ह्याची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, फेब्रुवारी ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी झालेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य सरकारने एक महत्त्वाचा जी आर काढलेला आहे, ज्यामध्ये मार्च दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये लातूर जिल्ह्यातल्या चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. या शेतकऱ्यांना सात लाख चौवेचाळीस हजार रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. याचबरोबर एप्रिल दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या सातशे पन्नास शेतकऱ्यांना चाळीस हजार चोवीस हजार चाळीस लाख चोवीस हजार रुपये, परभणी जिल्ह्यातल्या पाचशे बारा शेतकऱ्यांना एकोणचाळीस लाख अडुसष्ट हजार रुपये, हिंगोली जिल्ह्यातल्या ती हिंगोली जिल्ह्यातल्या तेवीस शेतकऱ्यांना तीन लाख पंधरा हजार रुपये, नांदेड जिल्ह्यातल्या एकशे दोन शेतकऱ्यांना दहा लाख सात हजार रुपये, बीड जिल्ह्यातल्या एकशे ब्याण्णव शेतकऱ्यांना एकोणीस लाख सात हजार रुपये, लातूर जिल्ह्यातल्या एकशे बेचाळीस शेतकऱ्यांना सदुसष्ट लाख एकवीस हजार रुपये, धाराशिव जिल्ह्यातल्या चारशे चौतीस शेतकऱ्यांना चौसष्ट लाख त्र्याऐंशी हजार रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. आणि या एकूण छत्रपती संभाजीनगर विभागातील मार्च आणि एप्रिल या महिन्यामध्ये झालेल्या नुकसानीपोटी दोन कोटी चौवेचाळीस लाख रुपये मंजूर झालेला आहे. याचबरोबर मे दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये पुन्हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक हजार एक शेतकऱ्यांना अठ्ठे अठ्ठे एक हजार एका शेतकऱ्याला एक हजार एक शेतकऱ्याला अठ्ठ्याऐंशी लाख चौतीस हजार रुपये. याचबरोबर जालना जिल्ह्यातील दोन हजार सहाशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांना तीन कोटी सात लाख, परभणी जिल्ह्यातील एक हजार चारशे सदुसष्ट शेतकऱ्यांना एक कोटी पस एक कोटी चोपन्न लाख, हिंगोली जिल्ह्यातील चारशे छप्पन शेतकऱ्यांना जवळपास छत्तीस लाख आठ हजार रुपये, नांदेड जिल्ह्यातील चार हजार एकशे ऐंशी शेतकऱ्यांना तीन कोटी पंचावन्न लाख रुपये, बीड जिल्ह्यातील तीस हजार तीनशे दोन शेतकऱ्यांना अठ्ठावीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये. याचबरोबर लातूर जिल्ह्यातील तेरा हजार चारशे नव्वद शेतकऱ्यांना तेरा हजार चारशे नव्वद शेतकऱ्यांना दहा कोटी पंच्याऐंशी लाख रुपये. याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील दहा हजार आठशे सेहेचाळीस शेतकऱ्यांना आठ कोटी सदतीस लाख रुपये. यामुळे छत्रपती संभाजीनगर विभागातील या मे महिन्यामध्ये नुकसान झालेल्या संभाजीनगर असेल, जालना असेल किंवा मराठवाड्यातल्या ह्या आठही जिल्ह्यामध्ये सदुसष्ट हजार चारशे बासष्ट शेतकऱ्यांना एकूण एकोणसाठ कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आता हा झाला मित्रांनो छत्रपती संभाजीनगर विभागातले आठही जिल्हे, ज्यामध्ये मरा जे म्हणजे मराठवाड्यातल्या जिल्ह्यामध्ये मराठवाड्यातल्या विभागामध्ये हे जिल्हे येतात. यानंतर पुणे विभागामध्ये एकंदरीत पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या सगळ्या पुणे विभागातील पाचही जिल्ह्यामध्ये एप्रिल मे दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये नुकसान झालं होतं. यामध्ये या सगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास एक्क्याऐंशी कोटी सत्तावीस लाख सत्तावीस हजार रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे, ज्यामध्ये एक लाख सात हजार चारशे त्रेसष्ट शेतकरी पात्र आहेत. यानंतरचा विभाग आहे नाशिक विभाग. मित्रांनो, नाशिक विभागामध्ये एप्रिल दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये नुकसान झालं होतं, ज्यामध्ये पुढचे आता यामध्ये जिल्हे तुम्हाला सांगतो, यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि पुण्यश्लोक अहिल्यानगर या सर्व जिल्ह्यातील एकोणतीस हजार अडुसष्ट शेतकऱ्यांना सत्तावीस कोटी शहाऐंशी लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. यानंतर पुन्हा नाशिक विभागामध्ये मे दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये नुकसान झालं होतं. नुकसान झाल्यामुळे नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहेत. आता या सर्व जिल्ह्यातील एक लाख पासष्ट हजार सॉरी एक लाख पाच हजार एकशे सत्तेचाळीस शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना पंच्याऐंशी कोटी सदुसष्ट लाख आठ हजार रुपयाचा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. आता यानंतरचा मित्रांनो कोकण विभाग आणि कोकण विभागामध्ये एप्रिल दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं आणि या एप्रिल दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरी या पाचही जिल्ह्यातील एक हजार नऊशे सहासष्ट शेतकऱ्यांना एक कोटी चोवीस लाख पस्तीस हजार रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. यानंतर पुन्हा मे दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या पाच जिल्ह्यातील तेरा हजार सहाशे आठ शेतकऱ्यांना नऊ कोटी अडतीस लाख चौ चोवीस हजार रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. आता यानंतर मित्रांनो, आता या कोकण विभागाच्या नंतर पुढचा विभाग आहे अमरावती विभाग आणि अमरावती विभागातील एप्रिल दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये नुकसान झालेल्या अमरावती, अकोला आणि बुलढाणा या तिन्ही जिल्ह्यातील पाच हजार पंधरा शेतकऱ्यांना पाच कोटी शहाण्णव लाख त्र्याहत्तर हजार रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. यानंतर मित्रांनो पुन्हा अमरावती विभागातील मे दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये नुकसान झालेल्या अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या पाचही जिल्ह्यातील चोपन्न हजार सातशे एकोणतीस शेतकऱ्यांना सहासष्ट कोटी एकोणीस लाख अकरा हजार रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. यानंतर मित्रांनो पुढचा विभाग आहे नागपूर विभाग आणि नागपूर विभागातील एप्रिल दोन हजार पंचवीस आणि मे दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये भंडारा असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, गोंदिया असेल, गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल या सगळ्या जिल्ह्यातील पन्नास हजार एकशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांना चौतीस कोटी एक्क्याण्णव लाख त्रेसष्ट हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि एकूण या महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण जे काही मी तुम्हाला जिल्हे सांगितले या संपूर्ण महाराष्ट्रातील तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे तीन शेतकऱ्यांना तीनशे सदतीस कोटी एक्केचाळीस लाख त्रेपन्न हजार रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. आता मित्रांनो मी संपूर्ण जिल्ह्याची माहिती तुम्हाला सांगितली. आता पुन्हा विभागने परत एकदा सांगणार आहे, ज्यामध्ये मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये निधी मंजूर झालेला आहे, ज्यामध्ये एप्रिलमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दोन कोटी चौवेचाळीस लाख आणि मे मध्ये नुकसान झालेल्या मराठवाड्यातील शेतकऱ्यांना जवळपास सदुसष्ट हजार चारशे बासष्ट शेतकऱ्यांना एकोणसाठ कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. आणि पुणे विभागातील एक लाख सात हजार चारशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना एक्क्याऐंशी कोटी सत्तावीस लाख सत्तावीस हजार रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. यानंतर नाशिक विभागातील दोन्ही प्रस्तावानुसार म्हणजे एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये नुकसान झालेले आणि मे दोन हजार पंचवीस मध्ये नुकसान झालेले आहे. दोन्ही प्रस्तावानुसार वेगवेगळा निधी मंजूर झालेला आहे. ज्यामध्ये एप्रिलमध्ये एकोणतीस हजार अडुसष्ट शेतकऱ्यांना सत्तावीस कोटी शहाऐंशी लाख रुपये आणि मे मधील एक लाख पाच हजार एकशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना पंच्याऐंशी कोटी सदुसष्ट लाख आठ हजार रुपये. याचबरोबर कोकण विभागामध्ये पुन्हा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि मे दोन हजार पंचवीस वेगवेगळे नुकसान मंजूर झालेलं आहे. त्यामध्ये एप्रिलमध्ये एक हजार नऊशे सहासष्ट शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना एक कोटी चोवीस लाख पस्तीस हजार रुपये आहेत. यानंतर मे दोन हजार पंचवीस मध्ये तेरा हजार सहाशे आठ शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना नऊ कोटी अडतीस लाख चोवीस हजार रुपये आहेत. यानंतर अमरावती विभागामध्ये एप्रिल दोन हजार पंचवीस आणि मे दोन हजार पंचवीस या दोन्ही कालखंडामध्ये नुकसान झालं होतं. त्यामुळे एप्रिलमध्ये नुकसान झालेल्या अमरावती विभागातील पाच हजार पंधरा शेतकऱ्यांना पाच कोटी शहाण्णव लाख त्र्याहत्तर हजार रुपये आणि मे दोन हजार पंचवीस या कालखंडामधील नुकसान झालेल्या अमरावती विभागातील चोपन्न हजार सातशे एकोणतीस शेतकऱ्यांना सहासष्ट कोटी एकोणीस लाख अकरा हजार रुपये अशा प्रकारचे नुकसान भरपाई मंजूर झालेला आहे. याचबरोबर आता शेवटचा विभाग नागपूर विभाग. आता नागपूर विभागातील एप्रिल दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये आणि मे दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये या दोन्ही कालखंडामधील नागपूर विभागात नागपूर विभागातील या सगळ्या भंडारा, नागपूर, वर्धा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या सगळ्या विभागातील पन्नास हजार एकशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांना चौतीस कोटी एक्क्याण्णव लाख त्रेसष्ट हजार रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. आणि एकूण महाराष्ट्र राज्यातील तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे तीन शेतकऱ्यांना तीनशे सदतीस कोटी एक्केचाळीस लाख त्रेपन्न हजार रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. आणि या निधीचं वितरण आता लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये होणार आहे. आता एक यादी येईल, यादीच्या नंतर व्हीके नंबर घेऊन शेतकऱ्यांना केवायसी करायची आहे. आणि आता शेतकऱ्यांनी केवायसी केल्यावर शेतकऱ्यांना जिऱ्यात पिकासाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये, बागायतीसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये, बहुवार्षिक फळ पिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये अशा प्रकारचे नुकसान भरपाई शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कालच बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारने जे काही नवीन जी आर काढला त्या जी आरच्या माध्यमातून जे काही शेतकऱ्यांना अवकाळी अतिवृष्टी असेल किंवा गारपीट अनुदान असेल हे सगळं जे काही मंजूर केलं त्या संदर्भात संपूर्ण जिल्ह्याने अपडेट घेण्याचा प्रयत्न केला. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.